हीच ती जागा, हेच ते ठिकाण जेथे राजेशाही थाटात आणि चांदीच्या ताटात जेवण दिलं जातं. पुण्यामध्ये असलेलं अगदी मध्यवर्ती ठिकाण अथर्व सिल्वर लीफ इथे आपण आहोत आणि तुम्ही पाहता इथला जो फील आहे तो खूप मस्त आहे. मला तर येऊन खूप भारी वाटलं. आता आपण इथे जेवण करून पाहणार आहोत. मी सांगेल तुम्हाला कसं आहे इथलं जेवण.
इथलं सुंदर असलेलं इंटेरियर हे त्याचं वैशिष्ट्य आणि अनलिमिटेड असलेलं आपलं भारतीय संस्कृती जेवण.
राजेशाही थाटात आणि चांदीच्या ताटात जर तुम्हाला जेवायचं आहे तर अथर्व सिल्वर लीफला तुम्हाला यावंच लागतं. अनलिमिटेड असा आमरस, अनलिमिटेड सर्व पदार्थ. आपलं पोट भरेल पण आपलं मन नाही भरणार.
आनंदाचा प्रत्येक क्षण साजरा करा अथर्व सिल्वर लीफ बरोबर. मी तर आले, तुम्हीही या आपल्या खास लोकांबरोबर. धन्यवाद.